आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आता महाराष्ट्राला वेध लागले ते महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकींचे. कोणत्याही क्षणी या निवडणुकीची प्रक्रिया सुरू होणार हे नक्की आहे, कारण सुप्रीम कोर्टानं सहा जून पूर्वी या निवडणुकीची प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून या निवडणुकी संदर्भात राज्यात प्रशासकीय हालचालींना वेग आलेला आहे. कोणत्याही क्षणी या निवडणुकीची प्रक्रिया आता सुरू होणार आहे. या दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निवडणुकीबाबत अतिशय मोठे विधान केलेलं आहे, मोठा सुतोष त्यांनी केलेला आहे. या निवडणुका नेमक्या कधी होणार याचीच थोडक्यात त्यांनी घोषणाच केलेली आहे. ह्या निवडणुका आता ऑक्टोबरमध्ये होणार हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये प्रथम जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. त्याच्या पाठोपाठ नगरपालिका निवडणुकाही होणार आहेत आणि त्यानंतर पंधरा दिवसात लगेच महापालिका निवडणुका होतील असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुका आणि नोव्हेंबरमध्ये महापालिका निवडणुका होणार हे आता निश्चित झालेलं आहे. यामुळं एक उत्सुकता होती की या नेमक्या निवडणुका कधी होणार, कारण गेल्या चार वर्षापासून या निवडणुका झाल्या नाहीत. कार्यकर्ते आणि नेते या निवडणुकीची प्रचंड प्रतीक्षा करत होते. या सगळ्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी आता निवडणुकीसाठी तयारी सुरू केलेली आहे. पक्षांच्या बैठका सुरू झाल्या आहेत, कार्यकर्त्यांच्या बैठका सुरू झाल्या आहेत. येत्या पंधरा दिवसात या निवडणुकीसंदर्भात अतिशय मोठ्या हालचाली होणार हे नक्की आहे, कारण आताच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काहींना आपल्या पक्षात घेण्यासाठी मोठी धडपड सुरू झाली आहे. महाविकास आघाडीचे अनेक नेते, कार्यकर्ते आता महायुतीच्या दिशेने निघालेले आहेत. अनेक जण वाटेवर आहेत, काहींचा प्रवेशही झालेला आहे. येत्या महिनाभरात महिनाभरात असे अनेक प्रवेश निश्चितपणे होणार हे नक्की आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता जिल्हा परिषद, नगरपालिका निवडणुका या ऑक्टोबर, नोव्हेंबर या दोन महिन्यात होणार हे नक्की झालेलं आहे. त्यामुळे एक उत्सुकता संपली असली तरी या निवडणुकीची घोषणा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात निश्चितपणे होईल, कारण तसे सुप्रीम कोर्टाचे आदेशच आहेत. यामुळे आता महाराष्ट्राला सर्वात मोठी बातमी मिळाली आहे, ती म्हणजे जिल्हा परिषद आणि नगरपालिका महापालिकाच्या निवडणुका या सप्टेंबर ऑक्टोबरमध्येच होणार. या संदर्भात आपल्याला अधिक काही घडामोडी, राजकीय अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.